भव्य जागतिक दिव्यांग दिन महोत्सव राष्ट्रीय अपंग विकास महासंघ जिल्हा अकोला यांच्या वतीने आयोजित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून श्री राहुल काळे साहेब, सहाय्यक कामगार आयुक्त अकोला, डॉक्टर तुषार जाधव सर, दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, जिल्हा परिषद अकोला, श्री MS Dhande साहेब, महाराष्ट्र राज्य दिव्यांग विकास महामंडळ अकोला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री गजानन भिरड, राज्य उपाध्यक्ष, राष्ट्रीय अपंग विकास महासंघ अकोला. कार्यक्रमाचे उद्घाटक श्री TS Gunjkar, Vidarbha प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय अपंग विकास महासंघ अकोला आणि मुख्य मार्गदर्शक श्री प्रकाश अवचार, कोषाध्यक्ष तथा दिव्यांग कल्याण राज्य पुरस्कार प्राप्त, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र राज्य अकोला इत्यादी मान्यवरांची उपस्थिती असून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर अनेक मान्यवरांनी आजच्या दिवशी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे जागतिक दिव्यांग दिन 3 डिसेंबर रोजी जगभरात साजरा केला जातो आणि त्याचंच औचित्य साधून राष्ट्रीय अपंग विकास महासंघ जिल्हा अकोला यांनी खाजगी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या दिव्यांग व्यक्तींचा विशेष सत्कार, शासकीय सेवेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा विशेष सत्कार सुद्धा घेण्यात आला. यावेळी मान्यवरांनी या कार्यक्रमाचे भरभरून कौतुक केले आणि समाजामध्ये दिव्यांग हा मर्यादित घटक नसून समाजाला पुढे नेणारा, तारणारा आहे, ते विचार सुद्धा व्यक्त केले. आपल्यातील कलेला वाव द्या आणि आपल्यातील शक्तीला ओळखा असा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका पल्लवी डोंगरे यांनी केले.
सगळ्यात आधी सर्व दर्शकांना अजिंक्य भारत न्यूजतर्फे जागतिक दिव्यांग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज अकोला जिल्ह्यामध्ये दिव्यांग राष्ट्रीय अपंग विकास महासंघासाठी महासंघाने खास एक कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यामध्ये त्यांना सक्षमीकरण आणि त्यांनी करत असलेल्या कार्याचा गुणगौरव होता. तर माझ्यासोबत सध्या मुख्य मार्गदर्शक प्रकाशजी अवचार आहेत, आपण ऐकूयात त्यांचे विचार.
आज या जागतिक अपंग दिनाच्या निमित्ताने सर्वप्रथम आपल्या चॅनलचे मी स्वागत करतो आणि या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना, सर्व समाजात जे लोक आहेत, जे आहेत नागरिक आहेत, त्यांना आवाहन करतो की जागतिक अपंग दिन हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवसाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे काही आमच्या योजना सवलती आहेत, जे काही आमच्या समस्या आहेत, त्या शासनापर्यंत आम्ही पोहोचवू आणि सगळ्या लोकांना एकत्रित आणून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरिता माझ्या सोबत असलेले माझे सर्व पदाधिकारी, महासंघाचे कार्यकर्ते, लहान जे असते ते सर्कलपासून तर राज्यापर्यंत असलेले सर्व पदाधिकारी हे सुद्धा माझ्यासोबत सतत असतात आणि म्हणूनच आम्ही या महासंघाच्या माध्यमातून या लोकांचा विकास करण्यासाठी असे कार्यक्रम आयोजित करतो आणि हे कार्यक्रम सर्व लोकांनी आयोजित केले पाहिजे. खास कर तर राजकारणी लोकांनासुद्धा माझं एक आव्हान आहे की त्यांनीसुद्धा असे कार्यक्रम केले पाहिजे. राजकारण्यांमध्ये काय आहे की त्यांना निधी मिळतो, तो निधी या लोकांवर खर्च केला पाहिजे, पण तसं होत नाही. आम्ही सुद्धा आमच्या वर्गणीतून सगळं काही करतो आणि आमच्या दिव्यांगाच्या बांधवाच्यासाठी हा विकास करतो. या माध्यमातून एवढंच सांगतो. धन्यवाद.
ये संगठना बहुत बढ़िया काम कर रही। मैं तो कहता हूँ हर महाराष्ट्र के अंदर इसको बड़े बड़े जो नेता लोग हैं, इन्होंने हमको सपोर्ट करना चाहिए। लेकिन सबसे बड़ी दूसरे की बात यह है कि हमारे अपंग लोग खुद में वर्गणी करके ये प्रोग्राम कर रहे हैं। हमारे ख़ास तौर पे प्रकाश जी है, अपने अकोट के ये अकोट वाले सर है, ये बहुत बढ़िया काम कर रहे हैं। और हमारे व्यापारी लोगों को और हमको जो सहूलत मिलना चाहिए वो ऐसा हमको नहीं मिल रही, लेकिन और भी ऐसा मिलना चाहिए हमको सहूलत कुछ ना कुछ जो है। और हमारा सबसे ज़्यादा नाराज़गी हमारी नेता लोगों के ऊपर है, क्योंकि हमारे लिए वो सिर्फ बोलते हैं लेकिन करते कुछ नहीं है। बोलने में और करने में बहुत फ़र्क होता है इनका। सिर्फ हमारा इस्तेमाल कर रहे हैं ये और बाकी कुछ ही नहीं है। जबकि हमको जितना सहूलत मिलना चाहिए हमको इतनी मिल नहीं रही है, हमको इससे भी ज़्यादा मिलना चाहिए। जितना ये बोलते हैं उसमें से कुछ भी नहीं मिलते हमको। खासतौर पे हम उनको कड़कड़ की विनती करते हैं कि हमको भी मतलब एक अच्छी तरह की जीना ज़िंदगी जीने की मतलब अधिकार होना चाहिए और हमको मतलब हर तरह से सहूलत मिलना चाहिए सर, और जो हमको नहीं मिल रही है अभी। ये बोल के मैं मेरा दो भाई।
मी गजानन दिगंबर भिरड, राष्ट्रीय Apang Vikas Mahasangh महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष. मी दिव्यांग संघटनेत आल्यापासून दिव्यांगांना कसा फायदा होईल याच्यावर माझा भर आहे. दिव्यांग हा स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचा परिवार आणि त्याचा तो उदरनिर्वाह कसा करील त्याच्यावर माझा जास्तीत जास्त भर आहे. दिव्यांगांना राजकीय आरक्षण असावं, पण ते स्वीकृत सदस्यामध्ये नसावं, पब्लिकमधून निवडून येताना असावं, असं माझं मनोगत आहे या बाबतीत. आणि दिव्यांगांना ज्या तरीकेची जे मदत लागेल त्या मदतीला मी तत्पर तयार आहे. वैयक्तिक असो, शासकीय असो किंवा कसल्याही प्रकारची मदत मी त्यांना करायला तयार आहे. मी कधीच अहोरात्र त्यांच्यासाठी मी त्यांच्या गावात जाऊन त्यांना भेटायला तयार आहे. त्यांनी माझ्याजवळ यायचं नाही, मला काही म्हणजे सांगायचं नाही. मी त्यांच्याजवळ जाऊन त्यांच्या समस्या त्यांच्या घरी जाऊन त्या पुऱ्या पूर करण्याचे प्रयत्न करीन. मी सदैव या बाबतीचं वचन देतो आणि मी सदैव तत्पर राहील.
या कार्यक्रमामध्ये हे कार्यक्रम घ्यायचा मूळ उद्देश आहे की अपंगांना व्यवस्थित रोजगार कसा उपलब्ध होईल आणि त्यांचं पुनर्वसन जास्तीत जास्त कसं होईल, हे आम्ही कटाक्षानं याच्यावर लक्ष देऊ आणि जास्तीत जास्त अकोला जिल्ह्यातील अपंगांना रोजगार उपलब्ध करू आणि चांगले जीवन जगण्यासाठी अपंगासाठी आम्ही प्रयत्न करू आणि बाकी जे जास्तीत जास्त शिक्षण आणि रोजगार याच्यावरच संघटनेचा भर राहील. जसं एवढं बोलून.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.